नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या मौजे गुरसाळी मैदानामध्ये पैरे कोणाचे कोणासोबत आहे, मी तुम्हाला टॉप 3 जोड्या फिक्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्या कोणाच्या जोड्या, वेगाचा शेवट सर्जाचा पायरा कोणासोबत असणार आहे, बिंदोडचा बादशाह मथुरचा पायरा कोणासोबत आहे, शिरसवडीची रायफलचा पायरा कोणासोबत, गोट सर्जाचा पायरा कोणासोबत, तसेच द्वारलीचा हरण्या 622 देखील पळणार आहे, त्याचा पायरा कोणासोबत, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आणि आपला सर्वांचा लाडका वृत्सम दशम हिंदकेसरी bakasur देखील उद्या मौजे गुरसाळी मैदानात पळणार आहे. तुम्हाला माहिती आहे त्याचे नेहमी नवीन चेहरे आहेत, तर नक्की नवीन चेहऱ्यासोबतच पळणार की जुना, हे आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बिंदोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर, मथुरचा पैरा हा घोटचा सर्जा. मथुर आणि घोट सर्जा ही उद्या मौजे गुरसाळी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार. त्यामुळे ह्या जोडीला बघायला खूप गर्दी होणार आहे मौजे गुरसाळी मैदानामध्ये. अजून एक टॉपचा पैरा म्हणजे भावांनो द्वारलीचा हरण्या 622चा. तर भावांनो, द्वारलीचा हरण्या 622 उद्या गुरसाळी मैदानात तर दिसणार आहेत, तर त्याचा पैरा असणार आहे शिरसवडीची रायफल. द्वारलीचा हरण्या 622 आणि शिरसवडीची रायफल ही देखील उद्या 100% जोडी पळणार आहे. मागच्या वर्षी हाच मैदान मौजे गुरसाळीचा द्वारलीचा हरण्या आणि शिरसवडीची रायफल 2 नंबरचे मानकरी झाले होते. त्यामुळे जोडी ही पुन्हा एकदा आज उद्याच्या मैदानात हे द्वारलीचा हरण्या आणि शिरसवडीची रायफल पळणार आहे. आणि एक अजून वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत, तर एवढं कन्फर्म 100% खात्रीशीर वेगाचा शेवट सर्जाचा पैरा हा घरचाच साज आहे, एवढं मला निश्चित समजलेलं आहे. घरचाच साज म्हणजे काय, एकतरी त्यांच्या दावणीतला तो बाजा असू शकतो किंवा साखरवाडीचा बावऱ्या, पण बहुतेक बाजासोबतच आहे. घरचा साज एवढा निश्चित मला एवढं सूत्रांकडून माहिती मिळाली. सर्जाचा पैरा हा बाजा किंवा साखरवाडीचा बावऱ्यासोबत असू शकतो. आणि आपला सर्वांचा लाडका bakasurचा पैरा, भावांनो मी खूप चौकशी केली bakasurच्या पैऱ्याबद्दल, पण मला असं सूत्रांकडून समजलं की bakasurचा उद्या जो पैरा आहे तो नवीन चेहराच आहे. मौजे गुरसाळी येथे मैदान आहे, त्यांच्या इकडचाच लोकलच तिकडचाच पैरा असणार आहे नवीन चेहऱ्याचा. तुम्हाला माहिती आहे नवीन चेहरा जेव्हा bakasurचा पैरा असतो तेव्हा पैरा कोणाला कळतच नाही, डायरेक्ट मैदानात होत. पण निश्चित मला आशा आहे की उद्या सकाळी आपल्याला हा पैरा समजेलच, नवीन चेहऱ्याचं नाव समजेलच. त्याची व्हिडिओ मी उद्या लवकरच घेऊन येतोय. 100%च खात्रीशीर व्हिडिओ असेल bakasurचा पैरा समजल्यावर. उद्या नवीन चेहऱ्यासोबत bakasur येतोय उद्या, एवढं निश्चित. आणि तुम्हाला मी अजून 3 जोड्या सांगितलेल्याच आहेत, मथुर आणि घोट सर्जा, तसेच हरण्या 622 आणि शिरसवडीची रायफल, तसेच वेगाचा शेवट सर्जा आणि बाजा किंवा साखरवाडीचा बावऱ्या, अशा 3 जोड्या सांगितलेल्या आहेत. धन्यवाद भावांनो.